मला सर काय सांगाल की परवा दिवशी विद्यमान आमदारांनी आपल्यावरती आरोप केला की वय झालाय आपण संघर्ष समिती काढून काय होणार त्याच पद्धतीने तीस वर्ष झाला त्यावेळेस काय सांगाल त्याला सांगा माणसाजवळ हे वाढतच असत मी जेव्हा सत्तेत होतो तेव्हा या सद्ग्रस्ताचा जन्म झाला होता की नाही मला माहित नाही त्यांच्याविषयी काही फारसं बोलू शकत नाही त्यांचं जे बोलायची पद्धत आहे ते जरी एका पक्षाचे आमदार असतील तरी त्यांना जे वळण लागलेले हे कुठल्या पक्षाचं वळण नाही आहे त्यांनी ज्यांची नेतृत्व मान्य केली त्यांचं ही संस्कृती आहे हे कोणालाही काही बोलायचं आणि आपलं साधून घेण्याचा प्रयत्न करायचा त्यामुळे मी सत्तेत होतो एकोणीसशे शहाण्णव पासून मी दोन हजार चौदा पर्यंत सत्तेत होतो एकोणीस पर्यंत होतो विद्यमान आमदारांना माझी एकच विनंती आहे की आपल्याला नशिबाने चान्स आहे निगेटिव्ह बोलण्यात कुठे वेळ वाया घालू नका वेळ कमी आहे ज्या भागाचं तुम्ही नेतृत्व करतात विधानसभेत त्याचे पाण्याचे प्रश्न राजकारणाच्या बाहेर नेऊन माझं वय किती आहे मग मी तर विचारलं की आपलं शिक्षण किती आहे त्याला आपण काय उत्तर देणार आहे तेवढं लक्षात घ्या आपण लवाद वाचलाय का आपल्याला लवाद माहिती आहे का आपण ज्यांचं नेतृत्व मानता त्यांना तो लवाद माहिती आहे का म्हणजे मी त्यांच्या पार्टीच्या नेतृत्वाविषयी बोलत नाही आहे कारण मी त्याच पार्टीत विषय असा आहे की असल्या माणसांच्याकडे दुर्लक्ष करायचं काही मला कारण नाही आहे कारण मला एक आठवत आहे की डोंबलगुडी धरणाची जेव्हा मी घोषणा केली तेव्हा मी खंडाळा पलटणचा अंबरवत या जिल्ह्यातले एक अत्यंत ज्येष्ठ नेतृत्व म्हणाला रामराजेंना वेळ लागले आता नवीन काही संकल्पना काढल्या नवीन काय विचार मांडला तर जुन्या माणसांना ते थोडस कमीच वाटतं हलक्याच वाटतं की आपल्याला जमलं नाही तर यांना कसं कळलं वगैरे वगैरे तशातलाच हा प्रकार आहे म्हणणं म्हणणे पर्यटन करणाऱ्याच्या आमदाराला खरं काहीच काम राहिलेलं नाही कारण जे करायचे ते करून ठेवले तेवढं जरी त्यांनी राखलं तरी त्यांचं नाव फलटणच्या मतदारसंघात राखलं जाईल परंतु ज्यांचं नेतृत्व ते जे मानतात त्यांना फलटणचं पाणी बाहेर घेऊन जायचं आहे त्यांना उत्तर कोरेगावच्या पाण्यावर ते मी काय केलं नाही केलं नाही म्हणून पाणी येणार नाहीये तुम्ही काय करणार आहात तुम्ही जास्तीत जास्त पाणी हे साठ एमशे सोळशेचं जे आहे हे कसं आणणार आहात हे सांगितलं असतं तर जास्त असयुक्तिक <laughs> ठरलं असतं परंतु निगेटिव्ह बोलून माणसाचा बुद्धिभेद करण्यात त्यांची संस्कृती आहे आज पहिल्यांदा आणि बोलणार कारण त्यांच्या घराचं त्यांना माहीत नसेल एवढे चांगले संबंध आमच्या घराचे होते यांनी काही कोणाच्या तरी नादाने हे चालवलंय खरा विषय आत्ता आमदार माझ्याबद्दल बोललेला आहे हा नाहीच आहे तुळशी धरण दोन हजार दोन साली दोन हजार चार साली जेव्हा कृष्णा लव्हाकडे पाचशे चौऱ्याऐंशी टी मास्टर लिस्ट केली होती त्या मास्टर लिस्टमध्येच नव्हतं आता हे मास्टर लिस्ट मध्ये आणायचं कसं हे जे काही वाटप झालेलं आहे सहाशे पंधरा टीएमसी पाणी खरं ये आपल्याला मिळालेलं आहे म्हणजे आपण आयडिया केलेली आहे की जास्तीचं पाणी घेऊन ठेवले ते त्यात ह्याच्यात काही बोलण्यात अर्थ नाही परंतु विषय असा असतो की तेव्हा या धरणाला मान्यता नव्हती आजही लवाचा प्रश्न घेतला लवादाच्या कचाट्यातनं हे धरण कसं सोडायचं याच्यावर लक्ष न देता माझं वय किती आहे माझं हे किती आहे माझं ते किती आहे निगेटिव्ह बोलून पाणी मिळालेली नाही मी एकोणीसशे शहाण्णव पासून या धरणांच्या मागे कधीही कोणावर टीका केली नाही या जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर मी आमदार झालो तेव्हा ते कोयना कणेर आणि धूम आणि अजून एखादं असलं तर एवढी तीन धरणं आपल्या जिल्ह्यात होती आपल्या जिल्ह्यातलं एकशे वीस टी एम सी पाणी म्हणजे एका कोयनी एवढं तर त्यात कुठली कुठली आली पाटणची पाच एम आय टँक परत सातारसं तारळी उडमोडी डोंबलकवडी आणि म्हटलं तर मिरारे वगैरे एवढं पाणी आपण पंचवीस वर्षात कर्नाटक आणि आंध्रच्या कचाट्यातनं सोडवलं त्याचे पुनर्वसन जे प्रश्न जे होते मला आठवत की किंवा राज्यात सारख्या माणसाला परळी खोड्यात येऊन देत नव्हते नोटी जर होतो मला आठवड्यात येऊनच घेतन मी कशी तरी सांगड घातली आणि राजे विक्रमसिंह पाटीलकर त्यांना म्हटलं की बाबा हे असं असं आहे त्यांनी मान्य केलं तारळी आणि उरमोडी याचं खरंच श्रेय कुठल्या आमदाराच्या आमदानीत ते पाणी आले याला नाही हे मूळ गाभा मूळ पाया ज्यांनी टाकला परत आभासिंह राजांना काय करायची गरज होती त्यांनीच त्यांची बाग बुडवली विक्रमसिंहांनी त्यांचे मतदारसंघ बुडवले हो ले ले। हा दूरदृष्टीचा विचार आपल्या सातारा जिल्ह्यात जो होता ते आपल्याला जे मिळाले ते दुसऱ्या असं द्यावं सगळ्यांना समान वाटलं हवं एकशे वीस टी एम सी पाणी आपलं गेलेलं पाचवण्यात आपल्याला यश मिळालं हा आनंद मला आहे त्यामुळे असले काही प्रश्न विचारून खरं माझा वेगळंच घेत जाऊ नका त्यांना काय बोलायचं ते बोलून द्या मला काय करायचं ते करणार कारण हे शेवटचं पाणी शिल्लक राहिलेलं आहे सातारा जिल्ह्यातलं आणि ते उत्तर कोरेगाव मला वाटतं ते बाडळं खोड आणि अजून कुठं कुठं जिथं केलेलं नाही पाणी तिथं देण्यासाठी खटावचाही काही भाग आहे माणचाही काही भाग आहे या सगळ्यांना सामंजस्यने जर वाटून घेतलं तर हे लवकर होईल परंतु सगळंच मला पाहिजे आहे आणि याचं श्रेय दुसऱ्याला जायला नको अशा पद्धतीने राजकारणी प्रश्न हा करू नये यावीच माहिती आणि त्यांना अगदी जर काम करायचंच असेल त्यांना तर आपण सत्ताधारी आहात म्हणून मिरवत असता एन आय सी डी सी मसवडला जी झालेली आहे आणि जी मान्यता प्राप्त आपल्या सहा गावात होती उत्तर कोरेगावच्या हो तेवढी एम आय डी ची करून ना दिल्लीची बाकीचं काय करायचं कारण नाही एवढंच माझं त्यांना आव्हान आणि विनंती आहे आणि राजकारण करू नका काम करा लोकात राहा संधी मिळायची त्याचं सोनं करायचा प्रयत्न करा उत्तर कोरेगाव तालुक्याचे काही युवक साहेब हाच प्रश्न आहे तुमच्या मधनं दोन बस भरून निप्रोत जेव्हा तुम्ही जाता दिवस ही। दोन बसेस निप्रो मध्ये तुम्हाला मी म्हणत होतो तुमचं तुम्ही करा तुमचा मॅक्झिमम फायदा सगळ्यात मोठा ऍडव्हान्टेज काय आहे हा कार्यकर्त्यांच्या आणि जुन्या जाणत्या नेतृत्वाच्या लक्षात आला नाही की तुम्हाला नॅशनल हायवे हा सहा किलोमीटर वर डॉक्टर साहेब तुमच्याकडनं आहेत त्याचा फायदा करून तुम्हाला एमआयडीसी शिवाय पर्यायच नव्हता ना तुम्ही कधी करूनच घेतलं नाही कुठं एमआयडीसी मारवटल रेहमतपूर रस्त्याला तुमची एम आय डी सी शंकररावसाहेबांच्या काळात झाली आता एवढी मोठी एमआयडीसी आली आहे कंडाळ्यात पुढे तुमचाच नंबर आहे सातरपर्यंत जाण्याचा मग तुमच्याच लोकांची जमिनी द्यायची तयारी नाही जमिनी नुसतंच म्हणायचं आणि दुसऱ्याच्या ठिकाणी जाऊन काम करत बसायचं इथे ना लोक बाहेरचे लोक आले की नाराज होतात अरे अशा सगळ्या परिस्थितीत हा दूरदृष्टीचा विचार मी गेले पंधरा वर्ष करतोय की बसना वाहनाचं पाणी वाढवून घेणं दुसऱ्या बाजूने एमआयडीसी आणणं जो पॅटर्न मी फलटून मध्ये राबवला पाणी प्लस एम आय डी सी प्लस शिक्षण या पद्धतीने मी इथं करायचा प्रयत्न केला काही अंशी यश मिळालं नाही असं नाही त्यांनी कितीही काही बोललं तरी बसना का काय होतं त्याचं उद्घाटन शरद पवारांच्या हस्ते मीच केलं मला आठवत नाही साहेबांनीच केलं होतो त्यामुळे वसना वगैरे या मर्यादित प्रश्न आहे प्रश्न एवढाच आहे की चार माईचा आठ माही कसं करायचं ज्या पांड्या ज्या गावाला पाणीच नाही अशा गावांना हे वाढीव पाणी कसं आणायचं एवढं आव्हान आहे जंतबरोबर कशा आपल्या काळात कधी झालं नाही तर हे कसं ट्रेंड वाढतो उत्तर कोरेबा पहिल्यांदा असत निलंबित करण्या उत्तर कोरेगाव नाही सर्वांना जिल्ह्यातच पहिल्यांदा आहे त्यांना शोभणारं काम आहे तेवढंच करणार आहे पण त्यांनी जर बदली केली तर आणणार आणणार ते आणणार ते काय फुकट आहे राष्ट्राला भाग नाही आज माझी माहिती अशी आहे की जे चांगले अधिकारी आहेत त्यांनी सगळ्यांनी बदल्याचे अर्ज टाकलेले आहेत आणि नवीन तिकडे यायलाच तयार नाही मी आपलं पलटणचं सांगतो तुम्हाला आणि त्यांच्या एक लक्षात येत नाही आहे की मी जेव्हा राज्यमंत्री झालो तेव्हा पवार साहेबांनी आमची सगळ्यांची बैठक घेतली त्यात आर आर पाटील होते आम्ही सगळेच होतो आजी होते ते म्हणाले की तुम्हाला जर मुंबई पातळीवर आणि प्रशासकीय पातळीवर जर यश मिळायचं असेल तर प्रशासन हे तुमच्याबरोबर ठेवा त्यांच्याबरोबर संबंध चांगले ठेवा आणि त्या प्रकारचे संस्कार आमच्यावर झाल्यामुळे आम्ही कधी असल्या गोष्टीच केलेल्या नाहीत मायापुरतं बोलायचं झालं तर मी एखाद्या प्रश्नावर त्या प्रशासकीय अधिकाऱ्याला अंगाशी काही येणार नाही असाच वे आउट काढून देतो त्यामुळे ते मला नाहीच म्हणत नाही तुम्ही असा आयुष्या दिल्या तर तुमच्यावर काही होत नाही म्हणलं की अगदी तुला भीती वाटत असली सादर कर मी मंत्री है, मी कर है है। आहे मी करतो काय करायचं मी त्यांना हे करायला वेळ आहे अजून चार महिन्यात एवढे तयार झाले नको त्याच्यात तेव्हा पुढे काय होणार आहे त्याची मला काळजी लागलेली आहे त्यात उत्तर गोरेगाव आलं त्यांचे गुरु जे आहेत त्यांचे हे संस्कार आहेत त्यामुळे नाही का माझी काही त्यांच्याकडनं फारशी अपेक्षा नाही जे काही बोलायचं ते त्यांना बोलून द्या त्यांना माझ्या शुभेच्छा आलेली संधी सोडू नका जेवढं चांगलं करता येईल तेवढं करा वाईट करायचा प्रयत्न करू नका एवढी माझी त्यांना सांगण्या साखरवाडीतला काही दोन दिवसापूर्वी विषय झाला की कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली विषय हे बघा विषय आहे सर अतिशय संवेदनशील विषय ते प्रशासनाने हँडल केलेले आहे आमच्या भागातल्या सगळ्या नेतृत्वाने मी स्वतः त्यांना सांगितलं होतं की तुम्ही त्या जागेचा हट्ट धरू नका तिथं मागे सरकारी जागा आहे ती द्या परंतु लो त्या लोकांच्या डोक्यात तीच जागा आहे त्यामुळे हा खरा घोटाळा झालेला अटक झाली म्हणजे काय झालं ते काय मला नक्की माहीत नाही कारण ते आत्ताचे जे डिवायस आहेत त्यांना मला सांगायची काही गरज भासत नाही आणि मला काही विचारायची गरज भासत नाही त्यांनी घेतलेला निर्णय येतो त्याचा एक असा असेल की बुद्धाचा पुतळा कोणाचा पुतळा जरी लावायचा म्हणला तर पूर्व पूर्वपरवाने आणायला लागतो असं मार अंदाज आहे त्या हिशोबाने त्यांनी ते, ते, ते या सर्व मंडळींना मायाच आणि ओळखी सगळे त्यांना आपण वेगळी दे जागा देऊ त्याने समजू त्यांनी घ्यावं एवढीच विनंती म्हणजे आता योग असलेल्या या, यो या पाणी प्रश्नासंदर्भात आपण उठाव करणार आणि संघर्ष पण करून त्याबद्दल पाण्यासंदर्भात मोठा उठाव करणार कुठवाचा भागच नाही हो माझं म्हणणं काय की आम्हाला पाहिजे तेवढं आम्हाला द्या माण खटावला हे पाणी जाणार आहे कुठं कृष्णे जाणार नाही तो जाणार आपल्याकडे येणार वाईचं कुठलं ते केंद्र ते दोन म्हणजे जे आत्ता आहेत तिथंच हे पाणी जाऊ शकतं जे गटापुढला कृष्णेच पाणी आहे त्यांना सोडू शकतो ते जर नीट वाटून घेतलं तर सगळ्यांचं कल्याण होणार आहे केवळ मी सत्य ते म्हणून मला सगळं द्या असं बोलून जमणार नाही